नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. मित्रांनो, आपण घेत असलेल्या पोलीस भरती नऊ हजार वन लाईनरच्या प्रश्न सिरीजमध्ये आज भाग आठ बघणार आहोत, जो की प्रश्न क्रमांक एकशे शहाऐंशी ते दोनशे पंधरापर्यंतचे प्रश्न आहे. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग आजच्या आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. बघा, एकशे शहाऐंशी नंबरचा प्रश्न आहे, इस्रोचे विस्तारित रूप काय आहे? तर मित्रांनो, इस्रोचे विस्तारित रूप इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन आहे. पुढील प्रश्न बघा, रसायनाचा राजा कोणास म्हणतात? तर सल्फ्युरिक ॲसिडला रसायनाचा राजा म्हणतात. जी पी एसचे विस्तारित रूप काय आहे? तर जी पी एसचे विस्तारित रूप काय आहे? Global positioning system. एकशे एकोणनव्वद नंबरचा प्रश्न बघा, भारतामध्ये राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर मित्रांनो, भारतामध्ये राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये झाली. एकशे नव्वद नंबरचा प्रश्न, राष्ट्रध्वजाची राष्ट्रध्वजाची उंची व लांबी यांचे प्रमाण किती आहे? तर मित्रांनो, दोनास तीन आहे. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि खूप ठिकाणी विचारला गेलेला आहे. लक्षात ठेवा फक्त उंची आणि लांबी. एकशे एक्क्याण्णव नंबरचा प्रश्न बघा, मित्रशक्ती काय आहे? तर मित्रांनो, मित्रशक्ती भारत श्रीलंका सैन्य अभ्यास आहे. एकशे ब्याण्णव नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील मागील सत्ताधारी पक्षाच्या आघाडीला काय नावाने संबोधले जाते? तर महाविकास आघाडी या नावाने संबोधले जाते. एकशे त्र्याण्णव नंबरचा प्रश्न बघा, अझ अझरबैजान या देशाची राजधानी कोणते शहर आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? बाकू. एकशे चौऱ्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, मुंबई हे कोणत्या रेल्वे झोनचे मुख्यालय आहे? तर मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वे झोनचे मुख्यालय आहे. एकशे पंच्याण्णव नंबरचा प्रश्न बघा, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचमधील तरतुदीनुसार माहिती अधिकार अर्ज प्राप्त झाल्यावर माहिती अधिकार यांनी किती दिवसात माहिती देणे आवश्यक आहे? तर तीस दिवसाच्या आत माहिती देणे आवश्यक आहे. एकशे शहाण्णव नंबरचा प्रश्न, तापी नदीचा उगम स्थान कोणत्या ठिकाणी आहे? तर बैतूल या ठिकाणी आहे. एकशे सत्त्याण्णव नंबरचा प्रश्न बघा, मराठी भाषेचा अभिजात दर्जा शोधण्यासाठी शासनाने नेमलेल्या समिती समितीचे अध्यक्ष कोण होते? तर दोन हजार बारा साली रंगनाथ पठारे आणि दोन हजार चोवीससाठी ज्ञानेश्वर मुळे. एकशे अठ्ठ्याण्णव नंबरचा प्रश्न बघा, कोहिमा हे शहर कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर हे नागालँड या राज्याची राजधानी आहे. एकशे नव्याण्णव नंबरचा प्रश्न बघा, रोजगार हमी योजनेचे जनक कोण आहे? तर मित्रांनो, वि स पागे हे रोजगार हमी योजनेचे जनक आहेत. वि स पागे म्हणजे कोण? विठ्ठल सखाराम पागे. दोनशे नंबरचा प्रश्न बघा, बचपन बचाओ आंदोलन यांच्याशी संबंधित आहे? तर कैलास सत्यार्थी यांच्याशी संबंधित आहे.
दोनशे एक नंबरचा प्रश्न बघा, मेजर ध्यानचंद यांच्या ना नेतृत्वामध्ये एकूण तीन सुवर्णपदके हॉकी या खेळामध्ये कोणत्या तीन सालामध्ये जिंकली? तर मित्रांनो, एकोणीसशे अठ्ठावीस, एकोणीसशे बत्तीस आणि एकोणीसशे छत्तीस या सालामध्ये तीन सुवर्णपदक जिंकली. दोनशे दोन नंबरचा प्रश्न बघा, ऑलिम्पिक स्पर्धांची परंपरा कोणत्या ठिकाणी सुरू झाली? तर मित्रांनो, ग्रीस या ठिकाणी सुरू झाली. भारताचे हॉकी जादूगार म्हणून कोणाला ओळखले जाते? तर मित्रांनो, मेजर ध्यानचंद यांना हॉकी जादूगार म्हणून ओळखले जाते. दोनशे चार नंबरचा प्रश्न बघा, माझे कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम महाराष्ट्र राज्याने या रोगाच्या पार्श्वभूमीवर सुरू केली. तर कोविड नाईन्टीन. दोनशे पाच नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो नंदुरबार. भारताचे जलपुरुष म्हणून कोणास ओळखले जाते? तर डॉक्टर राजेंद्र सिंग यांना जलपुरुष म्हणून ओळखले जाते. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहे? तर अजित डोवाल. दोनशे आठ नंबरचा प्रश्न बघा, ऑपरेशन ब्ल्यू फ्रीडम कशाशी संबंधित आहे? तर मित्रांनो, ब्ल्यू व्हेल मासा सुरक्षा याच्याशी ऑपरेशन ब्ल्यू फ्रीडम संबंधित आहे. दोनशे नऊ नंबरचा प्रश्न बघा, भारतरत्न पुरस्कार मिळवणारी महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती कोण आहे? तर डॉक्टर धोंडो केशव कर्वे ही व्यक्ती महाराष्ट्र भारतरत्न पुरस्कार मिळवणारी महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती आहे. दोनशे दहा नंबरचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ कुठे आहे? तर लोणेरे रायगड या ठिकाणी आहे. नेपाळ या देशाने दावा केलेले कालापानी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, उत्तराखंड या राज्यात आहे. दोनशे बारा नंबरचा प्रश्न बघा, बीजमाता या टोपण नावाने कोणाला ओळखले जाते? तर पोलीस भरतीला विचारण्यात आलेला प्रश्न आहे मित्रांनो, राहीबाई पोपरे. दोनशे तेरा नंबरचा प्रश्न बघा, इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिलचे मुख्यालय कोठे आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? दुबई. दोनशे चौदा नंबरचा प्रश्न बघा, सन एकोणीसशे अठरामध्ये सै महाराष्ट्र फिल्म कंपनीची स्थापना कोल्हापुरात कोणी केली? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? कला महर्षी बाबुराव पेंटर. दोनशे पंधरा नंबरचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न बघा, भारताची महिला खेळाडू कमलप्रीत कौर ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? थाळी फेक. मित्रांनो, आजच्या लेक्चरमधील हे प्रश्न तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून कळवा आणि ह्या लेक्चरची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.